जपून वापरा शब्द. नमस्कार, माझ्या या चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत आहे. माझ्या आजच्या कथनाचं शीर्षक आहे जपून वापरा शब्द. करूया आता सुरुवात. ही गोष्ट आहे लोकमान्य टिळकांची. ते मंडालेच्या तुरुंगात असताना त्यांचा स्वयंपाक करायला एका कैद्याची नेमणूक झाली होती. त्याला स्वयंपाक करता येत नव्हता. एकदा कणिक भिजवताना त्याच्या हातून पिठात खूपच जास्त पाणी पडलं. तो घाबरला. त्या पातळ पिठाच्या पोळ्या करणं काही शक्य नव्हतं. <clears throat> आता लोकमान्य टिळकांसारखा महान देशभक्त आपल्याला रागवणार, कदाचित तक्रार करणार ह्या विचाराने तो अक्षरशः रडायला लागला. लोकमान्य टिळकांनी हे पाहिलं. चल ये, धिरडी करूया म्हणून त्यांनी शांतपणे त्या कैद्याला पातळ पिठाची धिरडी करायला शिकवलं. ही घटना पुढे तो कैदी नेहमी सांगत असे, अगदी गहिवरून येऊन. साधे चार शब्द टिळकांचे, पण संयमाने उच्चारलेले म्हणून फार महत्त्वाचे होते. रागावून त्यांना दुसरा शिधा मिळाला नसता फक्त आणि पोळ्याही मिळाल्या नसता. फक्त कैद्याच्या मनात त्यांच्याविषयी भीती आणि कटुता निर्माण झाली असती. त्याऐवजी त्यांना मिळाला एक भक्त, प्रशंसक आणि चाहता. आपल्या आयुष्यात ते असंच काही बाई घडत असतं. कधी लहान मुलांनी लाटलेल्या वाकड्या तिकड्या पोळ्या, अरे वा, आज काय अमेरिका बनवलाय आणि शेजारीच ऑस्ट्रेलिया दिसतोय मला, असं म्हणत आनंदाने खाणारे आईवडील, किंवा कधी मुलांनी प्रेमाने बनवून दिलेलं सरबत खुशीनं पिऊन वावा करणारे आजी आजोबा. मग ते अगदी मिठ्ठ गोड झालेलं असो किंवा पाणचट किंवा खारट, ते सरबत कौतुकानंच पितात. या शब्दांवरून एक गमतीदार गोष्ट आठवली. शाळेत होते मी त्यावेळेस. एका मैत्रिणीने आम्हा तिघा चौघींना तिच्याकडे जेवायला बोलवलं होतं. जेवणातला एक पदार्थ मला बिलकुल आवडला नाही, तरी मैत्रिणीने आवडला का म्हणून विचारल्यावर मी अगदी उत्साहानं तिला वाईट वाटायला नको म्हणून हो हो आवडला असं म्हणाले. परिणाम अगदी अनपेक्षित झाला. माझी वाटी परत आणि परत भरली गेली आणि मला सगळं संपवावं लागलं, कारण आईची तशी ताकीदच होती आम्हाला, पानात काही टाकायचं नाही. मी कानाला खडा लावला. मला हे कळलं की शब्द वापरताना फसफसल्यासारखं बोलायचं नाही, जपूनच वापरायचे ते. शब्दांचा वापर सर्वांनीच जपून करायला हवा, पण त्यातल्या त्यात शिक्षकांना हे खूपच लक्षात ठेवायला हवं. त्यांचे शाबासकीचे शब्द मुलांना प्रोत्साहित करतात आणि ते शिक्षक आणि विषय देखील आवडायला लागतो. या उलट नेहमी टोमणे मारणारे शिक्षक मुलांना आवडत नाहीत. काही वेळा तो विषय देखील त्यांचा नावडता होतो.
इंग्रजी शाळांमध्ये अगदी लहान वर्गांपासून प्लीज, सॉरी आणि thank you म्हणायला शिकवत असतात. आता मराठीत बोलताना जर कोणी सारखं कृपा करून, आभारी आहे, खेद आहे असं शुद्ध मराठी बोलायला लागलं तर कृत्रिम वाटेल. पण हे इंग्लिश शब्द आपल्या तोंडात आता इतके रुळले आहेत की ते मराठीच वाटतात आणि तसेच कृत्रिमही न वाटता ते सर्रास वापरले जातात. शब्द कोणत्याही भाषेतले का असेना, त्या शब्दांच्या मागचा भाव ऐकणाऱ्यापर्यंत पोचणं महत्त्वाचं. काही वेळा मूळ शब्द थोडेफार बदलून वापरणं देखील फार महत्त्वाचं असतं. थॉमस अल्वा एडिसनची ही गोष्ट तर तुम्हाला माहीतच असेल. एकदा त्याच्या शाळेतून तुमच्या मंदबुद्धी मुलाला शिकवणं आम्हाला शक्य नाही असा शेरा मारलेलं पत्र त्याच्या आईला आलं. तिने त्याला शाळेत पाठवणं बंद केलं. त्याने कारण विचारल्यावर तिने सांगितलं की तुझ्यासारख्या हुशार मुलाला शिकवण्याकरता योग्य शिक्षक त्यांच्या शाळेत नाहीत, म्हणून आता मीच तुला शिकवणार. एडिसनला हे कळेपर्यंत तो जगविख्यात झालेला होता. एकूण काय तर आयुष्यात शब्द फार महत्त्वाचे असतात, कारण आपले शब्द हे आपले विचार, भावना आणि व्यक्तिमत्व दाखवतात. चुकीच्या शब्दांनी मनाला जखमा होतात. शस्त्रांनी शरीराला झालेल्या जखमा काही काळाने पूर्ण बऱ्या होतात. अगदी खोलवर गेलेल्या जखमांचे डागही पुढे मागे दिसेनासे होतात. मनाचं तेच असतं, फक्त मनाच्या जखमा भरून यायला खूप जास्त वेळ लागतो आणि काही वेळा तर त्या अगदी शेवटपर्यंत भरत नाहीत. चुकीच्या शब्दांनी नाती तुटतात, तशी संयमित शब्दांनी ती जुळूही शकतात. म्हणूनच नेहमी जपून वापरा शब्द. कथन ऐकल्याबद्दल धन्यवाद. सबस्क्राईब केलेलं नसल्यास जरूर करा आणि इतरांशीही शेअर करा ही विनंती.